ವತ್ತಿಂದ ಪಡವೋ ಘಟ್ಟಿ ವಾಳು ಬುಟ್ಟಂದ ಹವ ಟಿಂಬ ಬಾಳ ವತ್ತಿಂದ ಪಡವೋ ಘಟ್ಟಿ ವಾಳು ಬುಟ್ಟಂದ ಪಡವ ಟಿಂಬ ಬಾಳ ಭಾರಿ ನಾಕ ತರಿ ಶಕ್ತಿ ತೋಡಿಶಿ ಹವಿ ಯುಕ್ತಿ ಭಾರಿ ನಾಕ ತರಿ ಶಕ್ತಿ ತೋಡಿಸಿ ಹವಿ ಯುಕ್ತಿ ಬಿಯೋ ನಾಹಿ ಕಡ್ಡವೆ ಕಪ್ಪಸ್ ನಾಯಿ ಉಗ್ಗುವೆ ಬಂಡವಾಳ ನಾಕ ಘಲ್ಲವೆ ತಾಳ್ಮ ಹವಿ ಬೆಸ್ಸವೆ बियो नाही कड्ढवे कापूस नाही उगुवे भंडवाळ नाका घालवे ताळम हवी बेस्व कुराळ लक्षवती व्रतंद वल्ली से अभ्यास हत्ंद कुरावती व्रतंद वल्ली से अभ्यास मिठाची एवढशी संपादना मनवेची अय्येच समाधान मिठ्ठाची एवढशी संपादना मनवेची अय्येच समाधान टीवी मोबाईल पळावीती नाही वेळ वेळु ಮೊಬೈಲ ಪಡಾವೀತಿ ನಾಹಿ ವೇಳು ವೆಚ್ಚಿತಿ ದೇಸೆ ವತ್ತಿ ಬಂದು ಬಳಗಂಧ ವಾಣವಸೆ ವ್ರತಂಧ ದೇಸೆ ವತ್ತಿ ಬಂದು ಬಳಗಂಧ ವಾಣವಸೆ ವ್ರತಂಧ ನಿತ್ಯವತಲಾ ಲನ್ಯಿವಿ ಹಂತ ವತ್ತಿ ನೀಲಂಜನಲ ಪುಲ್ಲವತ್ತಿ ಆರತ್ಲಹವ್ಯೋ ಬುಟ್ಟವತ್ತಿ ನಿತ್ಯವತಲಾ ಲನ್ನಿವತ್ತಿ ಹಂತ ಜಂತಾದಿಂಗಿ ವತ್ತಿ ನೀಲಂಜನಲ ಪುಲ್ಲವತ್ತಿ ಆರತ್ಲಹವ್ಯೋ ಬುಟ್ಟವತ್ತಿ किती वत्ती विकती करावे नाही किती वत्ती विकती करावे नाही पूर्सती पर्गवतली नेवैसती घरलयव निनेसती पर्गवतली नेवसती घराला येव निसती तेल्लंत पिचल्यवती बरोवेळु तेवसती तेल्लंत पिचल्यवती बरोवेळु तेवसती काळखंटी उज्जड हरी वाट दखेसती काळखंटी उज्जड हरी वाट दखेसती तेल वाती स्पर्श हंतंद ज्योती तेलायसे छाती जीवन लस स्फूर्ती तेल वाती स्पर्श हंतंद ज्योती तेलायसे छाती जीवन लदेसे स्पूर्ती मान सेत्यह वाटसे प्रयत्न सेत्यह फलसे मान सेत्यह वाटसे प्रयत्न सेत्यह फलसे स्वावलंबी जीवनाला सोहोपी वाट वडल शिक्षली जीवनाचो पाठो स्वावलंबी जीवनाला सोहूप उपवाट वडला खेळलो जीवनाचं पाठ ते जाणी चिंता हसे जंते दरनित्य जेऊ जाणी चिंता हसे जंते लकोणी घरां सवेची मनश तिघ एक बोडिओ अम्मी दोग घरां सवेची मनश तिघ एक बोडिओ अम्मी दोग मज्जी पळा मट्टी चिंता धडी कोणती जेऊ जनता मज्जी मट्टी चिंता धाडी कोणती जानता बय्याकांची ही मट्टी व्यथा घर घरची ही कथा बैयाकांची ही मट्टी व्यथा घर घरची ही कथा धन्यवाद